अध्यापही शांत गोष्ट काय वाटते बघा माझा एक सल्ला आहे ते आता शरद अजित पवारांच्या पार्टीमध्ये आहे आणि अजित पवारांवरही ज्यावेळेस आरोप झाले त्यावेळेस त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं गेलं होतं चौकशीच्या नंतर पुन्हा त्यांना घेतलं होतं मला असं वाटतं की राज्याच्या मुख्यमंत्री आणि अजित पवार साहेबांनी या दोघांनी मिळून त्यांना पहिले मंत्रिमंडळातून काढून आणि नंतर त्या ठिकाणी चौकशी केली तर खऱ्या अर्थानं संतोष देशमुखांचा जी हत्या झाली आणि हा जो वाल्मिकीकरण नावाचा जो माफिया ज्याच्यावर अनेक केसेस आहेत म्हणून त्याला मी माफिया शब्द वापरतो आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये निष्पक्ष चौकशी व्हावी सरकारने सांगितलं की आम्ही नाईक जज करणार आता त्या अशा त्याला काय किती भरोसा करावा पण एक गोष्ट आपल्याला माहितीसाठी सांगतो सत्ता पक्षाच्या आमदारांनी सुद्धा ती सगळी घटना त्या ठिकाणी सांगितली आम्ही ती काय विरोधक का आम्ही आरोप करतो असं त्यांचा आग्रह हे म्हणणं असतं पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सत्ता पक्षाच्या आमदारांनी सांगलेली वस्तुस्थिती लक्षात घेऊन तातडीनं मुख्यमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे होती पण मुख्यमंत्र्यांनी टाइमपास करण्याचं काम केलेलं आहे आणि गुंडाइझमला ताकद देण्याचं आणि माफियाला ताकद देण्याचं काम ते करतात हे त्या दिवशी स्पष्ट झालेलं आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की तातडीनं जसं अजित पवारांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलं गेलं होतं तसं धनंजय मुंडेंना बाहेर काढलं पाहिजे मंत्रिमंडळातून आणि ती चौकशी करावी तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची